मला कमून बोलू द्यायचं नाही हेच कळालं नाही तो लक्ष्मण उड्या केलं कंट्रोल मध्ये फक्त दीपक केदार मुळे मित्रांनो बीड पासून हा झांझावाद चालत आलेला आहे आणि हे जर मोर्चे निघाले नसते हा आक्रोश झाला नसता तर या वाल्मिक कराडला मको का लागला नसता हा आवाज झाला म्हणून या ठिकाणी हा मको का लागलेला आहे मित्रांनो आज या मोर्चा मोर्चामध्ये अनेक लोक आहे मी मि दोन मिनिटांमध्ये संपवणार आहे पण या झाडा खाली सावलीला धरून काही जण बसलेले काही जण कपडे मळतील म्हणून उभा आहेत सावलीला धरून तुम्ही बसलात या वैष्णवीकडे बघा या लेकराकडे बघा तिच्या डोक्यावर न्याय मिळाला पाहिजे हाताने पालत करून बघितलं त्याच्या पार्श्वभागावरती भयानकपणे मारहाण झाली किती वेदना झाल्या असतील संतोष देशमुखला किती वेदना झाल्या असतील पाणी मागितलं तर तुम्ही मूत दिला आणि आम्ही आक्रोश करायचा नाही आणि बोलायचं नाही कोणताच माहिती लाल आम्हाला रोखणार नाही यांना फाशी झाल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही आणि नाटक सोडा अजित पवार मुन्नी आका म्हणून मी बोलत नसतो नाव घेत असतो हे नाटका सोडा अजित पवार तुम्ही पालकमंत्री पद घेतलं आणि धनंजय मुंडे सांगतात मीच सांगितलं घ्यायला मग हे बी सांगा की याच्यात खेळ कुणी कुणी केलाय तुम्ही म्हणता की मीच पालकमंत्रीपद सांगितलं मग मं मंत्रिमंडळातून तुम्ही राजीनामा का

आमच्या विजय बापा साठी आम्हाला लॉंग मार्च करावा लागतो आम्हाला मोर्चा करावा लागतात आणि शेफाली खान ला दोन दिवसात न्याय मिळतो मला वाटलं होतं आमच्या मोर्चात आता शेफाली खानचा फोटो घ्यावा लागेल पण मोर्चा नाही आंदोलन नाही निवेदन नाही त्यांचा आरोपी अटक झाला स्पेशल एनकाउंटर दया नाही कमराला बंदूक लावून तिथं गेला मीडिया ट्विटर नेते सगळे खानच्या न्यायासाठी या ठिकाणी उभा राहिले अरे बाबा दलितांच्या लेकरांनी मराठ्यांच्या लेकरांनी संविधानाचं रक्षण केलं खंडणी खोरांच्या विरोधात लढले आमचा संतोष देशमुख स्वतःसाठी गेला नाही आमचा संतोष देशमुख एक बहुत समाजाच्या माझ्या सोडवण्याला वाचवायला गेला आणि तुम्ही त्याला त्या ठिकाणी मारून टाकलं आणि हा लक्ष्मण हाके केराळ्याच हॉस्पिटल किती जाणार माहित आहे त्याला वराळ्याच्या हॉस्पिटलच्या गोळ्याची गरज आहे म्हणे कोपरडी टू होणार आहे मोर्चातून काय येड का काय मला काय कळणार आणि म्हणे शेतकऱ्याकडे कर दहा लाख रुपये आले कुठून अरे शेतकऱ्याची लायकी काढतो शेतकऱ्याची शेत लक्ष्मण हाके लायके काढणार कोपर्डी टू तरी घालणार चौकशी करत नाही कोण दंगल घडवणार आहे काही नाही कोपर्डी टू नाही या ठिकाणी फक्त लक्ष्मी हाकेच्या पोटात तुकते कारण मोर्चामध्ये निळा भगवा पिवळा आणि हिरवा या ठिकाणी आलाय आहे दुसरं तिसरं काही नाही हाय आंदोलन हत्याकांडात या आंदोलनात एक महाराष्ट्रात आंबेडकर छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार जिवंत होतोय आणि सामाजिक सलोखा वाढतोय म्हणून यांच्या पोटात दुखायला लागलंय दुसरं तिसरं काही नाही आणि म्हणून मित्रांनो जाता जाता एवढच सांगतो की हा भाऊ धनंजय देशमुखला टाकीवर चढावं लागलं ला। जेव्हा ला। जेव्हा बनच्या वैष्णवीच्या डोळ्यासमोर तोंडासमोर जातो त्या चष्म्यातून तिचे आसरू टपकन टपकतात अरे कधी न्याय देणार न्याय मागत किती दिवस गरबाच मावली आणि वैष्णवी सोमनाथ सूर्यवंशी आई आणि संतोष देशमुख ची लेख सरकारचे दहा लाख रुपये तोणाव फेकून दिले आणि न्याय पाहिजे पैसे नाही म्हणणाऱ्या या जिजाऊच्या रमाईच्या लेखी कधी न्याय देणार आहे ले? न्यायासाठी आम्हाला वन वन भटकावं लागत न्याय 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 मागतोय म्हणतायत राजकारण करते काय राजकारण केलं बाबा दीपक केदारने आनंदराज साहेब आलेले बाबासाहेबांचे नातू आलेले मोर्चा मध्ये छत्रपती शाहू महाराजांचे छत्रपती संभाजी राजे आले अरे वंशज राजकारणासाठी येत असतात का हे तर आलेत मानवतेला आणि माणुसकीला न्याय देण्यासाठी पुढे शाहू बाबासाहेबांचा महाराष्ट्र वाचवण्यासाठी आणि तुम्ही म्हणता राजकारण करता तुम्ही म्हणता जातीवाद जातीवाद नाही संतोष देशमुखला न्याय दिल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही बरोबर गुन्हेगाराचे मी भक्त निघले भक्त कुणाकुणाची भक्ताची आहे व्याख्या रस्ता रोको झाला त्या माऊलीला काय करावं अंगातच आलं ना हुई, हुई, हुई। तिला बोलीला कासाठी हेच माहित नाही हो नाही तर काय होणार बिचारी असं घुमून घेतलं काही दिवसांनी तर मंदिर बी उभा करून कापूर देते काय तोंडात काय माहिती खुणाचं समर्थन करतो अरे गुन्हेगारासाठी तुम्ही रस्त्यावर येता कुठे बीडची पोलीस रक्षणासाठी टायर जाणाऱ्याला काठी का मारली नाही परभणीतच काठी का मारली हा प्रश्न मी विचारतोय इथं दानवे साहेब आहेत जलील साहेब आहेत आपला मोर्चा निघलाय कुणी बोलणार आहे की नाही मार्केट चालू आहे घराला लावल्यात हे योग्य नाहीये हे योग्य नाही आमचा आवाज दाबू नका आमचा न्यायाचा आवाज आहे आणि हा न्यायाचा आवाज कुणी दाबता कामा नये गुन्हेगारांचे भक्त वाढलेत प्रति मोर्चे हिम्मत वाढली आम्ही बोललो म्हणून ते शांत बसले अन्यथा काही करायला निघाले असते हार्वेस्टर म्हणे दहा लाख रुपये शेतकऱ्याकडून आले कुठून अरे योजना काढली तशी आधी दहा लाख रुपये पाहिजेत लोक नातेवाईकाकडून उष्णे घेतात लोक शेती घाण ठेवतात आणि तुम्ही म्हणता दहा लाख रुपये कुठून आणले आणि पुन्हा म्हणतो मी गुन्हेगाराचं समर्थन कधी केलं अरे दहा लाख रुपये म्हणून तू गुन्हेगाराच समर्थन करू लागलाय आणि म्हणून जाता जाता एवढंच आव्हान करतोय की संख्या कमी होता कामा नये संतोष देशमुखला सोमनाथ सूर्यवंशीला न्याय देण्यासाठी जोपर्यंत आरोपीला फाशी होत नाही तोपर्यंत ऊन वारा पाऊस काहीच नाही हा लढा चालत राहील असच आव्हान करतो आणि थांबतो जय भीम